सांगोला तालुक्यामध्ये अकोला वासूद या गावी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडलेली आहेत, विजेचा तारा तुटलेला आहे, त्यामुळे वीज पुरवठा खंडित झालेला आहे. सांगोला तालुक्यामध्ये अकोला वासूद या गावी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडलेली आहेत, विजेचा तारा तुटलेला आहे, त्यामुळे वीज पुरवठा खंडित झालेला आहे.